मित्रांनो, गेल्या आठवडाभरापासून अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात कोसळतोय. संपूर्णच Maharashtra त हा पाऊस कोसळतोय. विशेष करून मी चर्चा करणार आहे ती Baramati, Indapur, पुरंदर या भागातील, कारण आम्ही या ठिकाणचे रहिवासी आहोत. खरीपाचा हंगाम तोंडावरती आलेला आहे. खरं तर शेतकरी खरीपाच्या पिकांची तयारी करत होता, त्यासाठी आपली जमीन व्यवस्थित करण्याचं काम, जमीन तयार करण्याचं काम शेतकरी करत होता. मात्र गेल्या आठवडाभरापासून पावसाने असा काय बॅटिंग सुरू केली आहे की सध्या तरी पाऊस थांबायचं नाव घेताना दिसत नाही आहे. गेल्या 4 दिवसापासून Indapur, Baramati, दौंड, पुरंदर या संपूर्ण परिसरामध्ये या अवकाळी पावसाच्या सरी ज्या आहेत ते कोसळताना आपण बघतोय. खरंच आता शेतकऱ्याला वाटायला लागले कुठेतरी हा पाऊस थांबायला पाहिजे, कुठेतरी विश्रांती घ्यायला पाहिजे. कारण जर त्याने विश्रांती घेतली तर शेतकऱ्याला शेतीची कामे करता येणार आहेत आणि पुढे पावसाळा सुरू झाल्यानंतर पुन्हाही 4 महिने या पावसाळ्यात शेतकऱ्याला काढायचेच आहेत. तर तूर्तास तरी या अवकाळीने कुठेतरी थांबलं पाहिजे अशी काहीशी अपेक्षा आहे ती आता शेतकऱ्यांची आहे. तर सध्या तरी हा अवकाळी थांबायला तयार नाही आहे. सध्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये कांदा असेल, भुईमुग असेल, इतर भाजीपाला पिके असतील, केळीच्या बागा असतील, इतर फळबागा असतील, या सर्वांवरतीच या अवकाळीचा परिणाम होतो आहे. कारण वेलवर्गीय पिकं असतात, अशी पिकं या पावसामुळे धोक्यात येतात. त्यावरती बुरशीजन्य आजार जे आपण रोग म्हणतो ते रोग पसरतात. डावणी मिल्ड्यू असेल, पावडर मिल्ड्यू असेल, कूज असेल, हे आजार रोग जे आहेत पिकांसंदर्भातील ते त्यावरती मोठ्या प्रमाणात वाढतात. मुळकूज होते. कांद्यासारखं पीक जे आहे ते अतिशय नाशवंत पीक आहे. अशा पद्धतीत एखाद्याचा काढलेला कांदा असेल तर तो अतिशय फास्ट प्रमाणात खराब होतो. जर शेतात कांदा असेल तर थोडाफार तो टिकू शकेल, पण त्यालाही धोका आहेच. विशेष करून केळीच्या बागांचं या पावसामुळे फार मोठं नुकसान होतं आहे. केळी काढणीला असू द्या, काढणीला आलेली असू द्या किंवा नसू द्या, पण जर जमीन काळी असेल ना, अशा पद्धतीनं जर सतत ओलावा लागून राहिला, सतत पाऊस लागून राहिला, तर मग मात्र यामध्ये केळीला <clears throat> मर रोग, ज्याला आपण म्हणतो मुळकूज, हे अतिशय फास्ट होतं आणि त्यामुळं बागाच्या बागा संपुष्टात येतात. अगदी ती पद्धत आता कुठेतरी दिसायला लागलेली आहे. इतर फळपिकांमध्ये देखील बुरशीजन्य रोगाचं प्रमाण जे आहे ते या सततच्या संततधारेमुळं सध्या तर वाढतं आहे.
खरं बघितलं तर पावसाळा सुरू व्हायला आणखीन काही उद्या आहे, मात्र सध्या पडतोय त्याला अवकाळी म्हणायचं की पावसाळा म्हणायचं हे मला सुद्धा पडलेला प्रश्न आहे. तुमच्या भागात कुठे कुठे पाऊस पडतोय, काय परिस्थिती आहे, नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नोंदवू शकता.